नावाचं ना काय नाव याच्या बापाचं आहे का सरकार? भारत सरकार नाव असतं तर आम्ही मान्य केलं असतं. हा,
काय संबंध आहे सरकार लावायचं नाव?
मोदी सरकार म्हणजे त्याच्या बापाची मालमत्ता समजतो काय तो? बंद करा हे बोल, ते बोल, दरवाजा काढून सुद्धा टाकला पाहिजे तुम्ही. आम्हाला त्या अधिकारात जायचं नाही, नाही तर तो तोडून टाकला असता. बंद करा ते. तुमचे पोटा भरायचं इथे स्वतः का तुम्ही? भाऊसाहेब कोण अधिकारी तुमच्यावाला बोलवा त्याला इथं. कोणत्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला इथं पाठवलं?
जबाबदार कोण आहे? जबाबदार अधिकारी कोण आहे बोला.
हा,
जबाबदार नाही ते हे ते
काय तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामं करता का? अरे पोटा भरतो तिथं काट्या भरा मला तुम्ही हरामखोर लोकांनो, जनतेची फसवणूक करतात.
हुकुमशाही चालू आहे.
काय मोदी सरकार, मोदी सरकारच्या बापाची मालमत्ता आहे आणि तुमची त्यांचे पायाले कुत्रे का? अरे गो खाय करता तुम्ही काही करायला लागले. ए उठ रे, बोल बोल बोल. आणि लगेच काढायचं 5 मिनिटात पाणी बाजूचा तुमकडे.
कांदा नीट शेतकऱ्यासाठी काय चालू आहे?
यांना पाणी चहा पाणी बाजू मस्त.
हा हा,
आपण आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करा मस्त.
शेतकऱ्यासाठी काय चालू आहे?
आपण
आहे काही शेतकऱ्यासाठी आहे का काही?
अहो त्यांच्या जाहिराती पण काय
जाहिरातीपासून काय भेटणार आहे आपल्याला?
नाही बाई, ही जाहिरात कशा करता ही जाहिरात आहे? हा, अरे शेतकऱ्यांचे टमाटे पिकवले तर काय नेपाळवरून आयात करतो म्हणे, कशाला आयात करतो? अरे इथं 20 रुपये टमाटे विकायला लागले. हा,
4000 रुपये कांदे विकायचे, ते आता 1200 1400 रुपये विकू राहिले.
आणि कांदे
टँकरनं पाणी टाकलं लोकांनी, टँकरनं.
मतदान केलंय आम्ही या भाजप सरकारला, पण आता नाही करणार
आणि याचा प्रचार करून करून आम्ही आतापर्यंत थकलोय.
आणि यांच्यात जर दानात असेल ना करायचे आणि ईव्हीएम मशीन सोडून आहे ना त्या शिक्क्यावर मतदान, बॅलेट पेपरवर घ्या निवडणुका.
सगळं. हा, बॅलेट पेपरवर घ्या निवडणुका,
मग याला यांची अवकात कळल. जिडे तिडे मॅनेज करायची, जिडे तिडे हुकुमशाही करायची, विषय संपून टाकायचा.
यांना गावामध्ये थारा नाही.
अजिबात नाही.
त्या अधिकाऱ्याला पाणी बिणी पाजा, 2-3 बिसलं राहणं मस्त. वय पप्पे वय
कशाला जाहिरात करत्या?
जाऊ द्या त्यांना, पाणी पाजा आणि जाऊ द्या.
आणि तुम्हाला एवढ्या वेळेस एवढ्या गावांमधून तंगडलं तरी तुम्ही प्रचार करत फिरता, तुम्ही त्या सक्षम अधिकाऱ्याला सांगता येत नाही का?
मग
हा
सारखे सगळ्या सरकारी अधिकाऱ्याला कामाला लावलं त्यांनी.
मग.
हा.